आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल. मालेगाव समृद्धी महामार्गावर बंजारा समाजाचा रस्ता रोको आंदोलन. मालेगाव पोलीस स्टेशनला संभाव्य 300 ते 400 लोकांवर गुन्हे दाखल, पोलीस निरीक्षक चौधरी यांची माहिती. मालेगाव, वाशिम. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटियर लागू करून ST प्रवर्गातून संविधानिक पद्धतीने आरक्षण मिळावे याकरिता बंजारा समाजाने आजपर्यंत जवळपास 55 मोर्चे काढले, आंदोलन केली, परंतु बंजारा समाजाच्या या मोर्चाची शासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतली नसल्यामुळे बंजारा समाजाने दिनांक 30 ऑक्टोबर रोजी मालेगाव येथे समृद्धी महामार्गावरील चॅनल क्रमांक 239 वरील उड्डाण पुलाखाली जमले होते. यामुळे दोन्ही बाजूनी वाहतूक ठप्प झाली. पोलिसांनी आंदोलकांना येथून हटण्याच्या सूचना दिल्या होत्या. मालेगाव या ठिकाणी समृद्धी महामार्गावर मोर्चा सुरू होण्यापूर्वी पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार पोलीस प्रशासनाकडून चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. या समृद्धी महामार्गावर 200-200 फुटावर पोलीस तैनात करण्यात आले होते. तसेच अकोला हैदराबाद महामार्गावर सुद्धा योग्य त्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. पोलीस बंदोबस्तामुळे मोर्चेकऱ्यांना समृद्धी महामार्गावर येण्यासाठी काही प्रमाणात अडथळा निर्माण झाला होता, परंतु मोर्चेकऱ्यांनी आपापल्या सोयीने मार्ग काढून समृद्धी महामार्गावर बंजारा समाजाचे नागरिक, महिला, पुरुष एकत्रित आले. मोर्चाच्या सुरुवातीला काही प्रमाणात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मोर्चापूर्वी मोर्चेकऱ्यांनी बंजारा समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे समृद्धी महामार्गावर जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांना महंत कबीरदास महाराज पोहरादेवी यांनी भोग लावून म्हणजेच पूजा करून प्रार्थना केली. त्यांच्यासोबत प्राध्यापक संदेश चव्हाण, राष्ट्रीय अध्यक्ष गोरसेना, महंत संजय महाराज, प्राध्यापक अनिल राठोड, नामा बंजारा यांच्यासह बंजारा समाजातील अनेक स्त्री पुरुष उपस्थित होते. पूजा संपताच बंजारा समाजाच्या मोर्चातील नागरिकांनी समृद्धी महामार्गावर बसून रस्ता रोको आंदोलन केले. हे आंदोलन जवळपास तासभर चालले. यावेळी नागपूर ते मुंबई आणि मुंबई ते नागपूर या दोन्ही बाजूला रोडवर वाहनाच्या लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. यामुळे काही वेळेसाठी वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. मालेगाव समृद्धी महामार्गावरील आंदोलन आटपून हा मोर्चा अकोला ते हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 161 जाऊन रस्ता रोको आंदोलन केले. तेथे हे आंदोलन जवळपास 1.5 ते 2 तास सुरू राहिले. त्यानंतर या मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये होऊन त्या मोर्चाला बंजारा समाजाच्या अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केले. यामध्ये प्रामुख्याने नामा बंजारा नागपूर, राजू रत्ने नागपूर, प्राध्यापक अनिल राठोड वाशिम, प्राध्यापक संदेश चव्हाण राष्ट्रीय अध्यक्ष गोरसेना यांच्यासह बंजारा समाजाच्या अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केले. आंदोलनामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाल्यामुळे अनिल बळीराम जाधव, चेतन आड, निरंजन जाधव, प्रा संदेश चव्हाण, प्रा अनिल राठोड, रत्न राठोड यांच्यासह 300 ते 400 अनोळखी आंदोलकांवर कलम 285, 126(2), 190(4), 190 BNS अन्वये मालेगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून वाशिम पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार पुढील पोलीस निरीक्षक संजय चौधरी करीत आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाण सह कॅमेरामन प्रकाश चव्हाण, मालेगाव, वाशिम.
पाहतात Maharashtra News Live. मी आज समृद्धी महामार्ग मालेगाव येथे बंजारा समाजाच्या वतीने समृद्धी महामार्ग रास्ता रोको आंदोलन, बंजारा समाजाचा ST आरक्षणामध्ये समाविष्ट करण्याकरिता समृद्धी महामार्ग रास्ता रोको आंदोलन जाहीर केले आहे. समृद्धी महामार्ग वाहनाला अडथळा होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त केलेला आहे. मुंबई नागपूर आणि नागपूर मुंबई दुतर्फा वाहन अडथळा होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनानं पोलीस तैनात करण्यात आले आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाण सह कॅमेरामॅन प्रकाश चव्हाण, मालेगाव, वाशिम.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.